नमस्कार. आज आपण एका अशा संस्थेबद्दल सखोल माहिती घेणार आहोत जी अ, जगातल्या जवळजवळ प्रत्येक मुलापर्यंत पोचायचा प्रयत्न करते, UNICEF.
हो, UNICEF म्हणजे संयुक्त राष्ट्र बालनिधी. आपल्याकडे आज काही कागदपत्र आहेत जी तिच्या अगदी स्थापनेपासून ते आजच्या कामापर्यंतचा सगळा प्रवास उलगडतात.
बरोबर. तर आपण याच माहितीच्या आधारे UNICEF नक्की कशी सुरू झाली, तिची मूळ उद्दिष्ट काय, तिचं जागतिक नेटवर्क कसं चालतं आणि हो, पैसा कुठून येतो.
आणि ती काय काय काम करते, विशेषतः भारतात तिची भूमिका काय, हे सगळं आपण जरा खोलात जाऊन बघणार आहोत.
हो, आणि हे समजून घेणं महत्वाचं आहे.
अगदी. आणि सुरुवातच किती इंटरेस्टिंग आहे बघा ना. म्हणजे विचार करा, एक संस्था जी दुसऱ्या महायुद्धानंतर सुरू झाली फक्त आणीबाणीच्या काळात मदत करायला, आणि आज तीच संस्था जगातल्या लहान मुलांसाठी लागणाऱ्या, काय म्हणतात त्याला, जवळजवळ अर्ध्या लसी एकटी खरेदी करते.
हं. अरे वा, अर्ध्या लसी! हा प्रवास खरंच जाणून घेण्यासारखा आहे. चला तर मग अगदी सुरुवातीपासून सुरुवात करूया. कशी अस्तित्वात आली ही संस्था?
तर UNICEF ची स्थापना झाली अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस. संयुक्त राष्ट्र महासभेने म्हणजे जनरल असेंब्लीने तसा ठराव केला.
ओके.
तेव्हा तिचं नाव थोडं लांबलचक होतं, संयुक्त राष्ट्र आंतरराष्ट्रीय बाल आपत्कालीन निधी, म्हणजे United Nations International Children's Emergency Fund.
नावामध्येच आपत्कालीन होतं, म्हणजे उद्देश स्पष्ट होता.
अगदी. सुरुवातीचा उद्देश अगदी फोकस्ड होता. दुसरं महायुद्ध नुकतंच संपलं होतं. युरोप आणि चीनमध्ये परिस्थिती खूप वाईट होती. तिथल्या मुलांना तातडीने अन्न आणि आरोग्य सेवा पुरवणं हे पहिलं काम होतं.
म्हणजे एका मोठ्या संकटातून या कामाची गरज निर्माण झाली. कोणी व्यक्ती होती का यामागे जिने पुढाकार घेतला?
हो, एक पोलिश डॉक्टर होते, लुडविक विटॉल्ड राजमन. त्यांना UNICEF चं संस्थापक मानलं जातं आणि ते पहिले अध्यक्ष पण होते, एकोणीसशे शेहेचाळीस ते एकोणीसशे पन्नास पर्यंत.
अच्छा. पण हीच मदत तर म्हणजे तात्पुरती होती, आपत्कालीन. मग UNICEF फक्त तेवढंच करत राहिली की काही बदल झाला?
नाही नाही, हाच तर महत्वाचा टप्पा आहे. ती फक्त आपत्कालीन मदतीपुरती राहिली नाही. एकोणीसशे पन्नासमध्येच, म्हणजे स्थापनेनंतर फक्त चार वर्षात त्यांनी कामाची व्याप्ती वाढवली.
अच्छा, कशी?
केवळ युरोप आणि चीन नाही, तर जगभरातले जी विकसनशील देश आहेत तिथल्या मुलांच्या आणि त्यांच्या आईच्या म्हणजे मातांच्या दीर्घकालीन गरजा काय आहेत यावर लक्ष केंद्रित करायचं ठरवलं. हा एक मोठा शिफ्ट होता.
हम्म, म्हणजे फक्त तात्काळ मदत नाही तर लांब पल्ल्याचा विचार सुरू झाला.
बरोबर. आणि मग एकोणीसशे त्रेपन्नमध्ये तिला संयुक्त राष्ट्रांच्या सिस्टममध्ये कायमस्वरूपी जागा मिळाली.
ओके.
आणि तेव्हा नावातील आंतरराष्ट्रीय आणि आपत्कालीन हे शब्द काढले. नाव झालं संयुक्त राष्ट्र बालनिधी, United Nations Children's Fund.
पण शॉर्ट फॉर्म UNICEF तसाच राहिला.
हो, गंमत आहे ना, कारण तोपर्यंत UNICEF हे नाव इतकं रोळलं होतं, इतकं ओळखलं जाऊ लागलं होतं की तेच कायम ठेवलं.
हा बदल खरंच खूप मोठा दिसतोय. एका तात्पुरत्या भूमिकेतून एका अ, शाश्वत विकासाकडे जाणारी संस्था.
अगदी नेमका शब्द वापरलात. हा फक्त नावापुरता बदल नव्हता, हा दृष्टिकोन बदलला होता. आता ती फक्त संकटकाळी धावणारी नाही, तर मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी झटणारी एक प्रमुख जागतिक संस्था बनली होती.
ठीक आहे, ही झाली तिच्या स्थापनेची आणि सुरुवातीच्या प्रवासाची गोष्ट. आता तिच्या मूळ तत्वांबद्दल, तिच्या ध्येयाबद्दल बोलूया. UNICEF चं मूळ मिशन काय आहे?
त्यांचं मूळ ध्येय अगदी स्पष्ट आहे आणि खूप महत्वाचं आहे. प्रत्येक मुलाला जगण्याचा हक्क आहे, त्यानं सुरक्षित वाढलं पाहिजे आणि त्याची जी काही पूर्ण क्षमता आहे ती गाठता आली पाहिजे. हे त्यांचं कोर मिशन आहे.
आणि यात कोणाला प्राधान्य?
यातही जगातली जी मुलं सर्वात जास्त अडचणीत आहेत, वंचित आहेत, म्हणजे the most vulnerable, त्यांच्यापर्यंत पोहोचण्यावर UNICEF चा सगळ्यात जास्त भर असतो.
एवढं मोठं ध्येय, याला काहीतरी कायदेशीर किंवा नैतिक आधार असेलच ना? कशाच्या आधारावर हे सगळं काम चालतं?
नक्कीच. या कामाचा सर्वात भक्कम आधार आहे एकोणीसशे एकोणनव्वद सालचा बाल हक्कांवरील संयुक्त राष्ट्रांचा जाहीरनामा, म्हणजे Convention on the Rights of the Child.
C R C.
हो, ऐकलं याबद्दल.
आणि हे इतकं महत्वाचं आहे कारण हा इतिहासातला सर्वाधिक देशांनी स्वीकारलेला मानवाधिकार करार आहे. जगातल्या जवळजवळ सगळ्या देशांनी याला मान्यता दिली आहे.
सर्वाधिक देशांनी? अरे बा!
हो, आणि या करारामुळे काय झालं की बालहक्क हे केवळ म्हणजे सहानुभूतीचा किंवा मदतीचा विषय राहिले नाहीत, तर त्यांना अटल नैतिक तत्व आणि आंतरराष्ट्रीय कायद्याचा दर्जा मिळाला.
हम्म.
त्यांना एक कायदेशीर वजन मिळालं.
म्हणजे सीआरसीमुळे मुलांकडे बघण्याचा जगाचा दृष्टिकोनच बदलला असं म्हणायला हरकत नाही.
अगदी, हा खरा फरक आहे. सीआरसी आणि अर्थात UNICEF च्या कामामुळे मुलांना केवळ मदतीची गरज असलेले, म्हणजे पॅसिव्ह ऑब्जेक्ट्स ऑफ केअर असं न बघता त्यांना स्वतंत्र हक्क असलेले, स्वतःचं मत असलेले मानव म्हणून ओळख मिळाली.
आणि UNICEF या हक्कांची राखणदार म्हणून काम करते. बरोबर. ती या बाल हक्कांची जागतिक स्तरावरची मुख्य संरक्षक म्हणजे कस्टोडियन आणि प्रवर्तक, ॲडव्होकेट आहे.
ही जबाबदारी खूप मोठी आहे. मग एवढं मोठं काम करायला तिची रचना, तिचं ऑर्गनायझेशन पण तसंच व्यापक असणार. कुठे आहे मुख्यालय आणि जगभरात कसं पसरलंय तिचं काम?
UNICEF चं मुख्य ऑफिस म्हणजे हेडक्वार्टर न्यूयॉर्क शहरात आहे, अमेरिकेत. पण तिचं खरं कार्यक्षेत्र तर संपूर्ण जग आहे.
हो, ते तर आहेच.
आज दीडशेपेक्षा जास्त देशांमध्ये तिची ऑफिसेस आहेत. कामामध्ये सुसूत्रता यावी म्हणून सात रिजनल ऑफिसेस आहेत.
ओके.
आणि एक विशेष गोष्ट म्हणजे जगात चौतीस राष्ट्रीय समिती आहेत, नॅशनल कमिटीज.
त्या काय करतात?
त्या त्या देशात स्वतंत्र संस्था म्हणून काम करतात, UNICEF बद्दल जागरूकता वाढवतात आणि महत्वाचं म्हणजे निधी उभारणीत खूप मोठी मदत करतात.
अच्छा, आणि तुम्ही सुरुवातीला लसींचा उल्लेख केला होता. एवढ्या प्रचंड प्रमाणात वस्तू आणि सेवा पुरवण्यासाठी काही खास व्यवस्था आहे का?
हो, नक्कीच. त्यासाठी डेन्मार्कमध्ये कोपनहेगनला UNICEF चा एक भला मोठा पुरवठा विभाग आहे, सप्लाय डिव्हिजन.
भला मोठा म्हणजे किती मोठा?
कल्पना करा, हा विभाग दरवर्षी तीन अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त किमतीच्या वस्तू आणि सेवा पुरवतो.
तीन अब्ज डॉलर्स.
हो. यामध्ये लसी, औषधं, मुलांसाठीचा पोषक आहार, शाळेचं साहित्य, पाण्याच्या टाक्या, सॅनिटेशन किट्स अशा अनेक जीवनावश्यक गोष्टी असतात आणि ही मदत जगातल्या अगदी दुर्गम भागात पोचवली जाते.
हे सगळं मॅनेज कसं होतं? एवढी मोठी संस्था, कोण निर्णय घेतं, कोण जबाबदार असतं?
याचं व्यवस्थापन बघायला एक छत्तीस सदस्यांचं कार्यकारी मंडळ आहे, एक्झिक्युटिव्ह बोर्ड.
हे सदस्य कोण असतात?
हे सदस्य वेगवेगळ्या देशांचे सरकारी प्रतिनिधी असतात. त्यांची निवड संयुक्त राष्ट्रांची आर्थिक आणि सामाजिक परिषद म्हणजे इकोसॉक करते, तीन वर्षांसाठी.
हम्म.
त्यामुळे जगातल्या वेगवेगळ्या भागांचं प्रतिनिधित्व यात असतं आणि हेच मंडळ मग धोरणं ठरवतं, कुठले कार्यक्रम राबवायचे याला मंजुरी देतं आणि सगळ्यात महत्त्वाचं, पैशांच्या नियोजनावर लक्ष ठेवतं.
ओके. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, पैसा. हा सगळा खर्च भागवण्यासाठी निधी कुठून येतो? युएनकडून काही रेग्युलर बजेट मिळतं का?
नाही. आणि हीच UNICEF ची एक मोठी ओळख पण आहे आणि आव्हान पण. तिला संयुक्त राष्ट्रांच्या नियमित बजेटमधून काहीही निधी मिळत नाही. शून्य.
काहीच नाही. मग चालते कशी संस्था?
ती पूर्णपणे ऐच्छिक देणग्यांवर चालते, व्हॉलेंटरी कॉन्ट्रीब्युशन्स.
पूर्णपणे ऐच्छिक. म्हणजे कोण देतं देणग्या?
याचे मुख्य दोन स्रोत आहेत. पहिला आणि सर्वात मोठा म्हणजे पब्लिक सेक्टर.
म्हणजे सरकार.
हो, जगभरातल्या वेगवेगळ्या देशांची सरकारं देणगी देतात. तसंच युरोपियन कमिशनसारख्या आंतरसरकारी संस्था मदत करतात. जवळजवळ तीन चतुर्थांश उत्पन्न म्हणजे पंच्याहत्तर टक्के पैसा इथून येतो.
उदाहरणार्थ?
दोन हजार तेवीसमध्ये साधारण सहा पॉईंट पंचावन्न अब्ज डॉलर्स या सरकारी स्रोतांकडून आले.
बापरे. आणि दुसरा स्रोत?
दुसरा स्रोत आहे प्रायव्हेट सेक्टर, म्हणजे खाजगी क्षेत्र. यात कोण येतं तर देणगीदार व्यक्ती, म्हणजे तुमच्या माझ्यासारखे सामान्य लोक पण देऊ शकतात, मोठे उद्योग समूह, फाउंडेशन्स.
हम्म हम्म.
आणि मगाशी उल्लेख केलेल्या त्या चौतीस राष्ट्रीय समित्या, त्या खरं तर स्वतंत्र एनजीओ म्हणून काम करतात आणि प्रचंड निधी उभारतात. UNICEF च्या एकूण उत्पन्नाचा जवळपास एक तृतीयांश हिस्सा या समित्या जमा करतात.
म्हणजे हे मॉडेल जरा वेगळं आहे. एका बाजूला सरकारांवर अवलंबून नाही, म्हणजे स्वातंत्र्य मिळतं असेल.
बरोबर, राजकीय दबावापासून बऱ्यापैकी स्वातंत्र्य मिळतं. थेट लोकांच्या गरजांवर फोकस करता येतो.
पण दुसऱ्या बाजूला देणग्या कमी जास्त झाल्या तर? म्हणजे जगात आर्थिक मंदी आली किंवा देणाऱ्या देशांनी प्राधान्य बदललं तर?
अगदी बरोबर, हा धोका कायम असतो. निधीमध्ये चढउतार होऊ शकतात.
त्यामुळे UNICEF ला सतत, म्हणजे अगदी कंटिन्युअसली निधी उभारण्यासाठी प्रयत्न करत राहावं लागतं. हे एक मोठं आव्हान आहे त्यांच्यापुढे.
हे झालं निधीचं गणित. क्लिष्ट आहे, पण महत्वाचं आहे. आता हा पैसा जातो कुठे? म्हणजे UNICEF जमिनीवर नक्की काय काम करते? कुठल्या क्षेत्रांवर जास्त भर असतो? आरोग्यापासून सुरुवात करूया का?
नक्कीच. आरोग्य आणि लसीकरण हे तर UNICEF च्या कामाच्या अगदी केंद्रस्थानी आहे असं म्हणायला हरकत नाही.
हम्म.
यामध्ये मुलांचं आणि मातांचं आरोग्य जपणं, जीव वाचवणारं लसीकरण करणं, एच I V एड्ससारख्या आजारांना प्रतिबंध आणि उपचार आणि कुपोषण संपवणं या सगळ्या गोष्टी येतात.
आणि लसीकरणाबद्दल आपण आधी बोललोच.
हो, की UNICEF जगातली लसींची सर्वात मोठी खरेदीदार आहे. Single largest buyer of vaccines. दरवर्षी दोन अब्जपेक्षा जास्त डोस.
दोन अब्ज ही संख्या परत परत ऐकून आश्चर्य वाटतं.
हो ना. आणि याचा फायदा काय होतो की एवढ्या मोठ्या प्रमाणात खरेदी केल्यामुळे त्यांना लसी स्वस्त मिळतात, नेगोशिएट करता येतं.
म्हणजे त्या जास्त मुलांपर्यंत पोचू शकतात.
अगदी. जगातल्या पाच वर्षाखालील मुलांपैकी सुमारे पंचेचाळीस टक्के मुलांपर्यंत UNICEF यांना त्या मार्गाने पोहोचते. पण ती फक्त लसी विकत घेऊन देत नाही.
अजून काय करते?
आरोग्य व्यवस्था मजबूत करण्यासाठी पण काम करते. म्हणजे डेटा वापरून आरोग्य योजना बनवणं, हेल्थ वर्कर्ससाठी ए आय आधारित टूल्स तयार करणं, दुर्गम भागात ड्रोनने औषधं पाठवणं किंवा मग डिजिटल हेल्थ सेवा देणं, असे अनेक नवनवीन प्रयोगही ती करत असते.
आरोग्य इतकाच महत्वाचा मुद्दा म्हणजे पाणी आणि स्वच्छता. वॉश म्हणतात त्याला, वॉटर, सॅनिटेशन अँड हायजीन.
बरोबर. कारण अस्वच्छ पाणी आणि स्वच्छतेचा अभाव हे आजही जगात बालमृत्यूचं खूप मोठं कारण आहे.
मग इथे UNICEF काय करते?
शंभरपेक्षा जास्त देशांमध्ये UNICEF सुरक्षित पिण्याचं पाणी, शौचालय आणि स्वच्छतेच्या चांगल्या सवयी रुजवण्यासाठी काम करते.
यासाठी काही विशेष कार्यक्रम आहेत का?
हो, एक महत्वाचा कार्यक्रम आहे वॉटर सिक्युरिटी फॉर ऑल, म्हणजे सर्वांसाठी पाणी सुरक्षा. याचा उद्देश फक्त आज पाणी देणं नाहीये.
मग?
तर हवामान बदल किंवा इतर संकटं आली तरी पाण्याचे स्रोत कसे टिकतील आणि सगळ्यांना कायमस्वरूपी पाण्याची सोय कशी मिळेल यावर भर आहे.
हम्म, म्हणजे भविष्याचा विचार.
अगदी. आणि समजा पूर आला किंवा भूकंप झाला तर तिथल्या पाण्याच्या लाईन्स फक्त दुरुस्त करायच्या नाहीत, तर त्या पूर्वीपेक्षा जास्त चांगल्या, जास्त टिकाऊ कशा बनवता येतील, याला ते बिल्डिंग बॅक बेटर म्हणतात, यावर भर दिला जातो.
आरोग्य, पाणी, स्वच्छता झालं. आता शिक्षण. मुलांच्या भविष्यासाठी शिक्षण किती महत्वाचं आहे हे वेगळं सांगायला नको.
नक्कीच. UNICEF चं ध्येय आहे की प्रत्येक मुलाला, आणि त्यातही विशेषतः मुली, दिव्यांग मुलं किंवा युद्ध आपत्तीसारख्या परिस्थितीत अडकलेली मुलं यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे. Quality education for all.
हम्म.
कारण शिक्षण हे गरिबीचं दुष्टचक्र तोडण्यासाठी खूप महत्वाचं साधन आहे.
यासाठी काही उदाहरणं सांगता येतील का? सध्या काय करतं UNICEF?
हो, नक्कीच. कोविड नाईन्टीन आठवतोय?
शाळा बंद होत्या.
हो, खूप मोठा परिणाम झाला होता शिक्षणावर. लर्निंग पासपोर्ट यावर मुलं त्यांच्या भाषेत, त्यांच्या अभ्यासक्रमानुसार शिकू शकत होती.
अरे वाह!
अजून एक खूप मोठा प्रकल्प आहे इंटरनॅशनल टेलिकम्युनिकेशन युनियनसोबत. त्याचं नाव आहे गिगा.
गिगा काय आहे हे?
याचं ध्येय आहे जगातली प्रत्येक शाळा इंटरनेटने जोडणं. खूप महत्वाकांक्षी प्रकल्प आहे हा.
प्रत्येक शाळेला इंटरनेट खरंच महत्वाकांक्षी आहे.
आहेच. आणि मुलींसाठी पण विशेष कार्यक्रम आहेत. त्यांना सायन्स, टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग, मॅथ्स म्हणजे स्टेम या क्षेत्रांमध्ये कौशल्य मिळावीत यासाठी स्किल्स फॉर गर्ल्स सारखे उपक्रम चालवले जातात.
शिक्षण झालं, पण मुलांना फक्त शिकवून भागत नाही, त्यांना सुरक्षित वातावरणाची पण गरज असते. बाल संरक्षण म्हणजे चाइल्ड प्रोटेक्शन.
हो, हा एक खूप गंभीर आणि महत्वाचा मुद्दा आहे. आजही जगात लाखो मुलं हिंसा, शोषण, दुर्लक्ष याला बळी पडतात.
कोणत्या प्रकारच्या समस्यांवर UNICEF काम करते?
अनेक आहेत. बालमजुरी थांबवणं, बालविवाह रोखणं, मुलांची होणारी तस्करी थांबवणं, लैंगिक शोषण आणि हिंसाचार यापासून संरक्षण देणं, या सगळ्यासाठी UNICEF कायदे मजबूत करायला मदत करते, समाजात जागरूकता निर्माण करते आणि ज्या मुलांवर अन्याय झालाय त्यांना मदत पोहोचवते.
इतर संस्थांसोबत पण काम करत असेल ना?
हो, नक्कीच. उदाहरणार्थ संयुक्त राष्ट्र लोकसंख्या निधी U N F P A सोबत मिळून ती महिला जननेंद्रिय विकृती एफ जी एम आणि बालविवाह थांबवण्यासाठी मोठे जागतिक कार्यक्रम चालवते.
एफ जी एम ही एक अतिशय वाईट प्रथा आहे.
हो, खूपच हानिकारक आहे. आणि युद्ध किंवा नैसर्गिक आपत्ती येते तेव्हा तर मुलांची परिस्थिती अजून बिकट होते.
हो ना, त्यांच्या मानसिक आरोग्यावर काय परिणाम होतो?
खूप मोठा. त्यांना प्रचंड भीती, ताण याचा सामना करावा लागतो. UNICEF अशा मुलांना आणि त्यांच्या कुटुंबांना मानसिक आणि सामाजिक आधार पुरवते, सायकोसोशल सपोर्ट.
हम्म.
आणि आजकाल अजून एक धोका वाढलाय ऑनलाईन जगतातला. मुलांना ऑनलाईन छळवणुकीपासून, शोषणापासून कसं वाचवायचं यासाठी UNICEF आता काम करत आहे.
म्हणजे आरोग्य, पाणी स्वच्छता, शिक्षण आणि बाल संरक्षण हे चार मुख्य स्तंभ झाले UNICEF च्या कामाचे.
अगदी.
आता आपण जरा आपल्या देशाकडे घेऊया. भारतात UNICEF कधीपासून आहे आणि काय करतंय?
भारतात UNICEF चं काम खूप जुनं आहे. नाईन्टीन फोर्टी नाईन सालीच त्यांनी सुरुवात केली. तेव्हा फक्त तीन लोक होते त्यांच्या टीममध्ये.
फक्त तीन?
हो, आणि मग नाईन्टीन फिफ्टी टूमध्ये दिल्लीत पहिलं रश्मी ऑफिस उघडलं.
आज परिस्थिती खूप वेगळी आहे. भारतातल्या सतरा राज्यांमध्ये UNICEF चं काम चालू आहे आणि चारशेपेक्षा जास्त स्टाफ मेंबर्स इथल्या मुलांसाठी काम करतायत.
आणि भारत सरकारसोबत समन्वय साधण्यासाठी कोणतं मंत्रालय जबाबदार आहे?
महिला आणि बाल विकास मंत्रालय, Ministry of Women and Child Development, हे नोडल मंत्रालय आहे.
इथे भारतात UNICEF च्या कामाचं स्वरूप कसं आहे? म्हणजे ते फक्त पैसे देतात की अजून काही?
नाही, हा मुद्दा महत्वाचा आहे. इथे UNICEF फक्त बाहेरून येऊन मदत करणारी एजन्सी नाहीये.
मग?
ती भारत सरकारच्या ज्या योजना आहेत, जे प्राधान्यक्रम आहेत, त्यांच्याशी जुळवून घेऊन काम करते. हे एक पार्टनरशिप मॉडेल आहे, सहकार्याचं मॉडेल आहे.
अच्छा, त्याचा फायदा काय होतो?
फायदा हा की जे उपाय योजले जातात ते आपल्या देशाच्या परिस्थितीला अनुकूल असतात, जास्त परिणामकारक ठरतात आणि टिकतात सुद्धा जास्त काळ. सध्या दोन हजार तेवीस ते दोन हजार सत्तावीससाठी एक कंट्री प्रोग्राम डॉक्युमेंट भारत सरकार आणि UNICEF ने मिळून तयार केला आहे आणि त्यानुसारच काम सुरू आहे.
भारतातले सध्याचे काही महत्वाचे उपक्रम सांगाल का?
एक खूप मोठा आणि महत्वाचा उपक्रम म्हणजे युवा युवा जनरेशन अनलिमिटेड. हा दोन हजार एकोणीसमध्ये सुरू झाला.
काय आहे युवा?
याचं मुख्य लक्ष आहे भारतातले जे कोट्यावधी तरुण आहेत त्यांना चांगलं शिक्षण मिळावं, त्यांना आजच्या जगासाठी आवश्यक स्किल्स मिळाव्यात आणि मग चांगल्या नोकरीच्या किंवा उद्योगाच्या संधींशी जोडलं जावं.
म्हणजे शिक्षण, कौशल्य आणि रोजगार.
अगदी. आणि यासाठी युवा अनेक मंत्रालयांसोबत काम करतं. युवा कार्य मंत्रालय, कौशल्य विकास मंत्रालय, शिक्षण, कामगार मंत्रालय.
या युवा अंतर्गत काही कॉन्क्रीट मोहिमा झाल्या आहेत का?
हो, उदाहरणार्थ कोविडच्या काळात यंग वॉरियर नावाची मोहीम होती, तरुणांना पुढे येऊन समाजात मदत करायला प्रोत्साहन देण्यासाठी. असे अनेक उपक्रम ते राबवतात.
पर्यावरणाच्या क्षेत्रात पण UNICEF काही करतंय का भारतात?
हो, अगदी अलीकडची गोष्ट आहे. पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाचं मेरी लाईफ नावाचं पोर्टल आहे, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट.
हो, ऐकलंय.
तर UNICEF ने त्या पोर्टलसाठी सहकार्य केलं आहे. तरुणांना पर्यावरणपूरक सवयी लावण्यासाठी आणि त्यासाठी काहीतरी कृती करण्यासाठी मोटिवेट करणं हा उद्देश आहे.
आणि राज्य पातळीवर शिक्षणाचं काही उदाहरण?
हो, झारखंडमध्ये UNICEF तिथल्या झारखंड एज्युकेशन प्रोजेक्ट काउन्सिल जे ई पी सी सोबत मिळून किशोरवयीन मुलामुलींच्या सर्वांगीण विकासासाठी छान काम करत आहे.
कसं?
त्यांनी आधा फुल नावाचं एक कॉमिक बुक तयार केलंय आणि पालक शिक्षक यांच्यात संवाद वाढावा म्हणून के वाय कार्ड, म्हणजे का विचारायला लावणारं कार्ड, अशी इंटरेस्टिंग साधनं वापरली जात आहेत.
वा, म्हणजे भारतातलं काम खूप मल्टीलेव्हल आणि अनेक पार्टनरसोबत चालू आहे. मुलींचं सक्षमीकरण, तरुणांना स्किल्स, पर्यावरण, नोकरी, सगळीकडेच.
हो, हे सहकार्य खूप महत्वाचं आहे.
आता आपण UNICEF च्या काही महत्त्वाच्या जागतिक रिपोर्ट्सकडे आणि तिला मिळालेल्या मानसन्मानाकडे वळूया.
The State of the World's Children हा रिपोर्ट खूप प्रसिद्ध आहे, नाही का?
हो, हा त्यांचा फ्लॅगशिप रिपोर्ट आहे, म्हणजे सर्वात महत्त्वाचा वार्षिक अहवाल. एकोणीसशे ऐंशी पासून दरवर्षी न चुकता प्रसिद्ध होतो.
दरवर्षी.
हो, आणि दरवर्षी तो जगातल्या मुलांवर परिणाम करणाऱ्या एका मोठ्या विषयावर फोकस करतो. कधी आरोग्य, कधी शिक्षण, कधी पोषण. अगदी सखोल माहिती, आकडेवारी आणि पुढे काय करायला हवं याच्या शिफारशी त्यात असतात.
या रिपोर्टचं काही ऐतिहासिक महत्त्व आहे का?
नक्कीच आहे. एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी सालचा जो रिपोर्ट होता, त्याने जगात बालकल्याण क्रांती म्हणजे चाइल्ड सर्व्हायव्हल रेव्होल्युशन सुरू केली असं मानलं जातं.
अच्छा, कशामुळे?
कारण त्या रिपोर्टने अगदी सोप्या, कमी खर्चातल्या उपायांवर भर दिला होता, ज्यामुळे बालमृत्यू टाळता येऊ शकत होते. उदाहरणार्थ ओ आर एस, लसीकरण. आणि तेव्हापासून आजपर्यंत या रिपोर्टचे विषय खूप बदललेत. सुरुवातीला भर मुलांच्या जगण्यावर होता, सर्व्हायव्हलवर.
आणि आता?
आता हे रिपोर्ट खूप कॉम्प्लेक्स विषयांना हात घालतात. डिजिटल जगात मुलांचे हक्क काय असावेत, हवामान बदलाचा मुलांवर काय परिणाम होतोय, मुलांचं मानसिक आरोग्य, स्थलांतर, लोकसंख्येत होणारे बदल, अशा अनेक आधुनिक आव्हानांवर आता हे रिपोर्ट भाष्य करतात.
हं.
हे दाखवतं की UNICEF कशी बदलत्या जगासोबत स्वतःला बदलत आहे.
खरंय. अगदी लेटेस्ट विषय काय होते?
दोन हजार तेवीसचा विषय लसीकरण होता. दोन हजार चोवीसचा आहे बदलत्या जगात मुलांचं भविष्य आणि दोन हजार पंचवीसमध्ये बालकल्याण आणि कुपोषण यावर फोकस असणार आहे.
म्हणजे हे रिपोर्ट म्हणजे संस्थेच्या कामाचा आरसाच आहेत. याशिवाय इतरही रिपोर्ट UNICEF काढते का?
हो, नक्कीच. ती W H O, World Bank अशा इतर मोठ्या संस्थांसोबत मिळून बालमृत्यूदर, माता मृत्यूदर, पिण्याचं पाणी आणि स्वच्छतेची स्थिती यावर जॉईंट रिपोर्ट्स काढते. यातून जगाला कळतं की आपण कुठे प्रगती करतोय आणि कुठे अजून खूप काम करायचं बाकी आहे.
एवढं मोठं आणि महत्त्वाचं काम करणाऱ्या संस्थेला जगात नक्कीच ओळख मिळाली असणार. काही मोठे पुरस्कार मिळालेत का UNICEF ला?
हो, अनेक मिळाले आहेत. पण सगळ्यात मोठं आणि प्रतिष्ठित म्हणजे एकोणीसशे पासष्ट साली मिळालेला नोबेल शांतता पुरस्कार.
Nobel peace prize.
अरे वा!
कशासाठी मिळाला होता?
नोबेल समितीने तेव्हा म्हटलं होतं की UNICEF राष्ट्रांमध्ये बंधुभाव म्हणजे फ्रॅटर्निटी वाढवण्यासाठी आणि श्रीमंत गरीब देशांमधली दरी कमी करण्यासाठी खूप महत्वाचं काम करत आहे.
हम्म.
ठीक किती गरजेचं आहे.
आणि भारतातून काही सन्मान?
हो, एकोणीसशे एकोणनव्वद साली UNICEF ला भारताचा प्रतिष्ठित इंदिरा गांधी शांतता, निशस्त्रीकरण आणि विकास पुरस्कार सुद्धा मिळाला आहे.
खरंच UNICEF चा आवाका आणि प्रभाव दोन्ही खूप मोठे आहेत. तर आजच्या या आपल्या चर्चेतून आपण काय महत्वाचे मुद्दे घेऊन जाऊ शकतो?
मला वाटतं आपण हे पाहिलं की कशी एक फक्त आपत्कालीन मदत करणारी संस्था आज मुलांच्या हक्कांसाठी लढणारी, जगत विकास घडवणारी एक प्रचंड मोठी शक्ती बनली आहे.
हम्म.
तिचा तो हक्कांवर आधारित दृष्टिकोन म्हणजे राईट्स बेस्ड अप्रोच, लसीकरण आणि शिक्षणातली तिची ती मोठी भूमिका, तिचं ते पूर्णपणे देणग्यांवर अवलंबून असणं आणि भारतातलं सरकारसोबतचं भागीदारीचं मॉडेल, हे सगळे मुद्दे खूप महत्वाचे आहेत.
आणि हे सगळं ऐकणाऱ्यांसाठी का महत्वाचं आहे? यातून काय मिळतं?
UNICEF ला समजून घेणं म्हणजे फक्त एका संस्थेबद्दल माहिती मिळवणं नाहीये.
बरोबर.
यातून आपल्याला कळतं की जागतिक पातळीवर मुलांच्या भल्यासाठी कसे प्रयत्न होतात, आंतरराष्ट्रीय सहकार्य कसं चालतं आणि विकास, मानवाधिकार आणि शांतता यांचा एकमेकाशी किती जवळचा संबंध आहे, ही एक मोठी जागतिक दृष्टी मिळते.
अगदी सहमत आहे. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय जो आपण श्रोत्यांसाठी सोडून देऊ शकतो.
हं.
आपण पाहिलं की UNICEF पूर्णपणे ऐच्छिक देणग्यांवर अवलंबून आहे.
हो, आणि तेच एक मोठं आव्हान आहे, जसं आपण बोललो.
तर मग भविष्यात, म्हणजे आता हवामान बदलाचे परिणाम दिसतायत, जगात संघर्ष वाढतायत, नवीन साथीचे रोग येतायत, या सगळ्या मोठ्या संकटांना तोंड देताना मुलांचं भविष्य सुरक्षित ठेवण्यासाठी UNICEF ला काहीतरी नवीन करावं लागेल का?
म्हणजे नवीन प्रकारची पार्टनरशिप्स किंवा निधी उभारण्याचे नवीन मार्ग.
हम्म. हो, किंवा मग हे जे डिजिटल जग इतक्या वेगाने बदलतंय, त्यात बालहक्क या संकल्पनेचा अर्थ कसा बदलेल आणि त्यात UNICEF ची भूमिका काय असेल, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे, नाही का?
नक्कीच, खूप महत्वाचे प्रश्न आहेत हे भविष्यासाठी.